पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र या बालेकिल्ल्याला आता भाजपने भलं मोठं भगदाड पाडलंय. म्हणजे अक्षरशः पालघर विधानसभेमध्ये शिवसेना जी उद्धव गटाची आहे त्यांची अक्षरशः नाचक्की झाली. म्हणजे पूर्णतः शिवसेना फुटली होती. एकनाथ शिंदे हे शिवसेनेबाहेर पडल्यानंतर नेते बाहेर पडले, पदाधिकारी गेले, पण शिवसैनिक जाग्यावरच होता. आणि त्याचा फायदा असा होत होता की पालघर विधानसभेमध्ये शिवसेनेला कोणी हरवू शकत नाही. ज्यावेळेस निवडणूक सुरू झाली त्यावेळेस भारती कामडी यांना पालघर विधानसभेत चांगला लीड मिळेल असं सांगितलं जात होतं. त्यातलं मुख्य कारण होतं की हा शिवसेनेचा गड आहे, बालेकिल्ला आहे. दुसरं कारण होतं वाढवण, आणि तिसरं कारण होतं ते मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघात हे लोक बऱ्यापैकी आहेत आणि ती एक गठ्ठा मतं त्यांना मिळणार होते. मात्र तिन्ही फॅक्टर हे कुचकामी ठरले. जो गड समजला जात होता त्या गडामध्ये जे शिवसैनिक होते, कट्टर शिवसैनिक समजले जात होते, ते शेवटपर्यंत पैसा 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 करत राहिले. तो पैसा शेवटपर्यंत आला नाही. खरं तर या विधानसभेमध्ये आधीच एक नरेटिव्ह सेट झाला होता, तो म्हणजे की हा मतदारसंघ जर जिंकायचा असेल तर आपल्याला एक चांगला उमेदवार घ्यावा लागेल. म्हणजे भारती कामडींना आधीच विरोध होता, त्यांच्या बाबतीमधला नरेटिव्ह हा होता की ते एका ठेकेदाराच्या उमेदवार आहेत, त्यांना पैसे काही येणार नाहीत त्याच्याकडून, तो ठेकेदार याचा विश्वासघात करेल, हे आधीपासून सांगितलं जातं. म्हणजे खरं तर हे छाती ठोकून पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर सांगितलं होतं. बरं, मातोश्रीचे डोळे हे शेवटच्या क्षणाला उघडले, म्हणजे अठरा एकोणीस मेला. तोपर्यंत सगळी जबाबदारी आमची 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 असं सांगत होते आणि पैशांपायी ही निवडणूक अक्षरशः हातातून त्यांच्यात गेली. सुरुवातीपासून जर पैसेच येणार नाही तर पैसे आपल्याकडे नाही आहेत असं सांगून जर निवडणूक लढली असती तर मतदारांनी चांगल्या प्रकारे हात दिला असता. मात्र जो नरेटिव्ह सेट झाला ठेकेदाराचा, त्याचा मोठा फटका इथे भारती कामडी यांना बसलेला दिसतोय. खरं तर पालघर विधानसभेमध्ये असं काही होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. मात्र इथे एकोणतीस हजार एकशे पंच्याऐंशी मतांचा लीड हा भाजपच्या उमेदवाराने घेतलाय. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर हा शिवसेनेचा गड समजला जातो. जसे बोईसर, नालासोपारा, वसई हे बहुजन विकास आघाडीचे बालेकिल्ले समजले जातात. इथे ज्या प्रकारे हितेंद्र ठाकूर आणि त्यांचा पक्ष बेइज्जत झाला, तसाच तो पालघरमध्ये शिवसेनेचा गडही उद्ध्वस्त झालेला दिसतोय. हे एकोणतीस हजार एकशे पंच्याऐंशी मतांचा लीड हा भाजपने घेतलाय. मागच्या विधानसभेमध्ये जर आपण बघितलं तिथे श्रीनिवास वनगा उभे होते आणि योगेशनं, तर त्यांच्यामधला फरक होता चाळीस हजार तीनशे पाच मतांचा, म्हणजे चाळीस हजार मतांनी इथे आघाडीवर होते. जर आपण दोन हजार एकोणीसची लोकसभा बघितली तर राजेंद्र गावित यांना इथे मोठा लीड मिळाला आणि त्यांचा विजय याच विधानसभा मतदारसंघामध्ये पक्का झाला होता. आत्ता मात्र इथे शिवसेना मागे गेलेली दिसते. राजेश पाटील यांनीही इथे बराच मार खाल्लेला दिसतोय. अगदी एक आकडी मतं त्यांना बऱ्याच गावांमध्ये मिळाली आहेत, बऱ्याच बूथवर अगदी दोन चार पाच अशी मतं मिळालेली आहेत. तर बहुजन विकास आघाडीने ही निवडणूक अर्ध्यावरच सोडली आणि त्याचा फटका बऱ्यापैकी भारती कांबडी यांना बसलेला दिसतोय. आपण बघूया इथे कोणाला किती मतदान झालंय. या मतदारसंघामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार सहाशे शहाऐंशी एवढे मतदार होते. एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे एक्कावन्न एवढं मतदान झालं होतं आणि त्यापैकी त्र्याण्णव हजार पाचशे एक्क्याण्णव एवढी मतं ही डॉक्टर हेमंत सवरा यांना मिळाली. भारती कांबडी यांना चौसष्ट हजार तीनशे बावन्न मतं मिळाली, तर बहुजन विकास आघाडीला तेवीस हजार पाचशे तीस एवढ्यावरच समाधान मानावं लागलं. हे जे सगळं जर आपण मतदान बघितलं तर ते भारती कांबडी यांना महाग पडणार पडलं. एखादं राजेश पाटीलला जी कमी मतं मिळाली त्याचाही फटका भारती कांबडींना मिळाला आणि इथे शिवसेना शिंदे गट हा प्रभावी ठरलेला दिसतोय. शिंदे गटाचे जे जिल्हा प्रमुख इथे कुंदन संख्या आहेत त्यांनी खूप ताकदीने तिथे काम केलेलं आहे. आणि याच मतदारसंघामध्ये जे पालघर शहर येतं तिथले जे नगरसेवक आहेत त्यांनाही हँडल करण्यामध्ये वसंत चव्हाण, राजेश शहा ही सगळी मंडळी तिथे प्रभावी ठरली. भाजपची यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीने लागली होती. म्हणजे वाढवण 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 या संदर्भात जे बोललं जात होतं, अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये वाढवण नावाचा मुद्दा हा गायब झाला, म्हणजे अक्षरशः जादू झाली तिथे. आणि या जादूच्या प्रयोगामुळे आता वाढवणवरही शिक्कामोर्तब झालंय. जे वाढवण बंदर तिथे होतंय की वाढवण बंदराच्या बाजूने मतदान झालंय, भाजपला मतदान झालंय म्हणजे ते वाढवण बंदराच्या बाजूने मतदान झालंय. आणि त्याचा फटका जसा आता भारती कांबडींना बसला तसा तो वाढवण वासियांनाही बसण्याची शक्यता आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बऱ्याच घडामोडी घडतील. म्हणजे इथले जे विद्यमान आमदार जे आहेत श्रीनिवास वनगा यांचा काही या मतदारसंघावर प्रभाव नाही. त्यांना खात्री पटले की आपण जर शिवसेनेत राहिलो, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत राहिलो तर तिकीट मिळणार नाही, मिळालं तर आपण निवडून येणार नाही, इथे भाजप प्रभावी आहे, म्हणून ते भाजपमध्ये उडी मारण्याच्या तयारीत आहेत. भारती कांबळी पुन्हा एकदा गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत की मला पालघर विधानसभेमध्ये लढायचं आहे. आणि त्याचबरोबर हीच जागा शिंदे गटाकडे असल्याने शिंदे गटही आता ताकदीने या मतदारसंघात उतरू पाहतोय. आता अशा वेळेस भाजपची नेमकी भूमिका काय असेल, कारण भाजपने इथे वर्चस्व मिळवलेलं आहे, एकोणतीस हजार एकशे पंच्याऐंशी मतांचा लीड मिळालेला आहे. हेमंत सवरा हे चांगल्या मतांच्या फरकाने विजयी झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये पालघर विधानसभेमध्ये विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जे काही होईल ते पाहणं औत्सुक्याचं ठरेल.